देवेंद्रजी, Raj Thackeray आज बोलले की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज काय? सध्या आरक्षणावरून बरीच चर्चा सुरू आहे.
ते नेमके काय बोलले मला कल्पना नाही.
Prakash आंबेडकरांनी म्हटलं Raj Thackeray वर टाडा लावला.
बघा, Raj Thackeray काय बोलले, Prakash Ambedkar काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही. मी एवढंच सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे.
काल तुम्ही आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या, नेमकं काय चर्चा झाली? आणि
आज पण मराठवाड्याची बैठक आहे.
मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे, त्यामध्ये काय अडचणी आहेत त्याही समजून घेतो आहे आणि त्यासोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा फीडबॅक घेतो आहे.
Anil Deshmukh ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे,
डील झाली होती असा आरोप केला अनिल देशमुख.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
ही प्रतिक्रिया दिलेली आहे. Raj Thackeray काय बोलले माहीत नाही असं म्हणत त्यांनी त्यांच्या संदर्भात बोलणं टाळलेलं आहे. तर लोकसभेमध्ये Raj ठाकरेंनी खरं तर महायुतीला आणि मोदींना पाठिंबा दिला होता आणि आता मात्र ते स्वबळावर निवडणूक लढणार आहे. आणि आरक्षणासंदर्भात सुद्धा फडणवीसांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.